नमस्कार, मी विलास शिगवण आणि माझे सहकारी चार नगरसेवक असे आम्ही एकूण पाच जण. पहिले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आम्ही राष्ट्रवादी या चिन्हावर निवडून आलेले सात जण होतो, आठ जण. त्यातल्या सात जणांनी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात ह्या विधान प सभेच्या इलेक्शनपूर्वी प्रवेश केला. तर त्याचं कारण असं होतं की त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात असून आता ही सत्ता येईल यू बी टीची असं आम्हाला सगळ्यांनी सांगितलं आणि विकास तर ठप्प होता दापोलीचा. तर त्या दृष्टीने आम्ही हे डोळ्यासमोर ठेवून निव्वळ आमची कामं वार्डातली व्हावीत यासाठी आम्ही यू बी टीमध्ये प्रवेश केला. परंतु त्यानंतर जे विधानसभेचे निकाल लागले त्या निकालात पूर्णपणे यू बी टीचा पराभव झाला. त्यामुळं आमची परत पूर्णपणे निराशा झाली आणि जी कामं त्याच वेळेला नामदार योगेशदादा कदम यांच्या मार्फत दापोली तालुक्यात आणि शहरातही जिथे अ, दादांचे जे नगरसेवक होते त्यांच्या वार्डात जी कामं होत होती ते आम्ही पाहत होतो. आणि अक्षरशः माझ्या वार्डात तीस मीटरचा साधा पेवर ब्लॉकचा रस्ताही मी करू शकलो नाही तीन वर्षात, अशी परिस्थिती होती. अशा वेळेला जर आणि आता तर दादा मंत्री झाले तर मी बघत होतो की इतके सगळीकडे कामं चालू आहेत, परंतु आमचे वार्ड.